भाविकांच्या पाठीशी तूच गणेशा उभा आहे भाविकांच्या पाठीशी. तव गुण वर्णू किती, तव गुण वर्णू किती, माझा मुंबईचा राजा, माझा मुंबईचा राजा. ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा, ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा. टाळ मृदुंग घेऊन भक्त भावार्थे गाती, टाळ मृदुंग घेऊन भक्त भावार्थे गाती. प्रदक्षिणा करुनी देह हा भावे वाहती, प्रदक्षिणा करुनी देह हा भावे वाहती. तव गुण वर्णू किती, तव गुण वर्णू किती, माझा मुंबईचा राजा, माझा मुंबईचा राजा. ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा, ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा. दे मज सुख शांती वंदितो तुझला मी राजा, दे मज सुख शांती वंदितो तुझला मी राजा. पुष्पांजली ही तुम्हा अर्पितो मुंबईचा राजा, पुष्पांजली ही तुम्हा अर्पितो मुंबईचा राजा. तव गुण वर्णू किती, तव गुण वर्णू किती, माझा मुंबईचा राजा, माझा मुंबईचा राजा. ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा, ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा. ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा, ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा. तव गुण वर्णू किती, तव गुण वर्णू किती, माझा मुंबईचा राजा, माझा मुंबईचा राजा. ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा, ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा, ओवाळू आरती माझा गणेश गल्लीचा राजा.
हो कमळावर बैसूनी पीतांबर नेसूनी आला हा माझा मुंबईचा राजा. सुखाचा करता तू दुःखाचा हरता आला हा माझा मुंबईचा राजा. वाहन त्याचे मूषक तू जगताचा रक्षक आला हा माझा मुंबईचा राजा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोल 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 बावीस फुटवाला, गणेश गल्ली लालबाग मुंबई बारा. अकरा दिवसाच्या भेटीला तू आला, भक्तांच्या हाकेला धावून गेला. भव्य देखाव्याला झाली या गर्दी, बंदोबस्तासाठी तयार वर्दी. बावीस फुटाची भाऊक मूर्ती, तुझ्या आगमनाने पावन धरती. उधळी तो गुलाल उधळी तो रंग, बाप्पाच्या आरतीत झालो सारे दंग. मिरवणुकीत नाचू हरपुनी भान, मुंबईच्या राजाची कीर्ती महान. विसर्जनाचा त्याचा पहिला मान, मुंबईच्या राजाची कीर्ती महान, मुंबईच्या राजाची कीर्ती महान, माझ्या मुंबईच्या राजाची कीर्ती महान. हो माता ज्याची पार्वती पिता महादेवा आला हा माझा मुंबईचा राजा. शान त्याची राजाची सर्वांगी सुंदर आला हा माझा मुंबईचा राजा. गणेश गल्लीचा बावीस फुटवाला, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
बोल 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 बावीस फूट वाले की.
गणेश गल्लीचा राजा माझा कमळावर बैसी, गणेश गल्लीचा राजा माझा कमळावर बैसी. हाती लाडू मोदक देवा घेऊन या कासी, हाती लाडू मोदक देवा घेऊन या कासी. भक्तजनांच्या संकटी राजा धावून या जासी, भक्तजनांच्या संकटी राजा धावून या जासी. बालक विनवितो देवा तुझ्या चरणासी, बालक विनवितो देवा तुझ्या चरणासी. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग, टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. मुंबईच्या राजाचा लागला छंद, मुंबईच्या राजाचा लागला छंद, मुंबईच्या राजाचा लागला छंद.
गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. तुझ्या रूपाची लागली या गोडी, तुझ्या चरणाची लाभू दे समाधी. गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. देवांचा देव तू माझा गणराया, स्मरते तुला मी हे गौरी हरा. त्रैलोक्याचा तू भाग्य विधाता, संकट तारीसी तू माझा राया. सदैव राहो कृपा दृष्टी तुझी, तू निराकार ओंकारा.
छुन छुन पायी वाजते घुंगरू माझ्या बाप्पाचे, हिरे जडित मुकुट शोभते डोई माझ्या.
आदिनाथ कोठारे हे देखील मुंबईच्या राजाच्या चरणी दर्शन घेण्याकरता आलेले आहेत. मी लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईच्या राजाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहे.
हॅलो हॅलो, कृपया करून स्वागत कक्षात ना हौशी गौशी फोटोग्राफर यांनी कृपया करून खाली जावे. फोटोग्राफर्स कृपया करून आपण खाली जा. मंडळाचे ऑथराइज फोटोग्राफर तिथे असतील, बाकीचे फोटोग्राफर्स कृपया करून आपण खाली जा.
सर्वप्रथम सर्वांना गणेश ह्या आपल्या उत्सवाचे शुभेच्छा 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 आणि गणेश गल्लीच्या सर्व भक्तांना मी सांगू इच्छितो की आमचा नवा चित्रपट जो माझ्या मुलांनी डायरेक्ट केलेला आहे, त्याच्यात तो स्वतः काम करतो, त्याच्याबरोबर त्याची ही हिरोईन आहे, तिचं नाव आहे रुचा आणि ह्या आहेत नेहा बडजाटिया. राजश्रीच्या तर्फे ही फिल्म रिलीज होते. राजश्रीनी ही फिल्म त्यांना इतकी आवडली की त्यांनी ती पूर्णच्या पूर्ण फिल्मच घेतली आमच्याकडून आणि ती आता रिलीज होते. प्रियंका चोप्रा यांचे सहनिर्माते आहेत.
निर्मा- निर्माते आहेत आणि हा चित्रपट अठरा ऑक्टोबरला प्रदर्शित होतोय. तेव्हा सर्वांनी आणि त्याचा जो एक टीजर आहे तो आत्ता नेहा मॅडमनी ऑन करून त्याला अपलोड केलेला आहे. तेव्हा नक्की तुम्ही तुमच्या डिजिटल मोबाईलवर जाऊन तुम्ही ह्याचा आनंद घेऊ शकता. आता दोन शब्द आदिनाथ म्हणेल.
मी आता मला वाटतं बोलायचे दिवस संपले, आता दाखवायचे दिवस आले. <laughs> आमचं आमचं एक गाणं येणार आहे, त्यात एक लाईन आहे, नग थांबूर करून दावर. तर आता करून दावर करायची वेळ आली. तर आता आम्ही टीजर आमचा दावलाय <laughs> आणि तो लावलाय ऑनलाईन, जाऊन बघा आणि सांगा कसा वाटतो. आम्हाला खात्री तुम्हाला आवडेल. हा चित्रपट पाणी सत्यकथेवर आधारित अ, ही कथा आहे, खूप प्रेरणादायी गोष्ट आहे. आणि अ, जलदूत हनुमंत केंद्रे त्यांनी अ, जो पराक्रम अ, गाजवला आणि ज्याचा इतिहास घडला त्यावर आधारित ही गोष्ट आहे. अ, प्रियंका चोप्रा, राजश्री मराठी, कोठारे विजन आणि अ, संपूर्ण टीम आमची हा सिनेमा घेऊन येतोय. सो टीजर बघा आणि लवकरच पुन्हा भेटू ट्रेलर घेऊन आणि मग अठरा अठरा ऑक्टोबरला थिएटरमध्ये भेटू. Thank you. एक मिनिट. तर अ, रुचा वैद्य, जिने अ, हनुमंत केंद्रे ह्यांची अ, बायको सुवर्णा केंद्रे अ, त्यांची भूमिका साकारली आहे. अ, रुचाची ओळख मी करून देतो, ती करणार नाही, ती खूप मॉडेस्ट आहे. पण अ, रुचाला तुम्ही आधी एक चाइल्ड ॲक्टर म्हणून बघितलं असेल. अ, तिने अ, जोधा अकबरमध्ये ऐश्वर्याचं बालपण केलं होतं. मग अ, एक अजनबीमध्ये अ, अमिताभ बच्चन सोबत तिने काम केलं होतं. आणि आता हा तिचा एक अ, प्रमुख भूमिकेत पहिला सिनेमा आहे. So Rucha, what you feel?
नमस्कार. अम, माझा हा प्रमुख भूमिकेत अ, पहिलाच मराठी चित्रपट आहे आणि फर्स्ट आर ऑलवेज स्पेशल, त्यामुळे माझ्यासाठी हा चित्रपट खूप जास्त स्पेशल आहे. जसं अम, आदिनाथ आणि महेश सर म्हणाले तसं अ, सगळ्यांनी ह्या चित्रपटात स्वतःचा जीव ओतला आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला हा चित्रपट नक्की आवडेल. अ, आज टीजर लॉन्च झाला आहे, लवकरच ट्रेलर लॉन्च होईल आणि अ, चित्रपटगृहात अ, आपण अ, सगळे अठरा ऑक्टोबरला भेटू आणि मला खात्री आहे की तुम्हाला हा चित्रपट नक्की आवडेल. त्यामुळे प्लीज प्लीज येऊन आमचा चित्रपट बघा. Thank you.
Neha ma'am.
मराठी तो मुझे नहीं आती है. <laughs> राजश्री प्रोडक्शंस पिछले छिहत्तर सालों से पिक्चर्स बना रहा है. ये पहली बार है कि राजश्री ने मराठी मूवी के साथ में आ, काम किया है. आ, सब ज़रूर टीज़र देखिएगा एंड थिएटर्स में भी ज़रूर देखने आइएगा. अठारह अक्टूबर को रिलीज़ हो रही है. Thank you so much.
धन्यवाद. मी सर्व मान्यवरांचे या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. मी मंडळाचे अध्यक्ष किरण तावडे यांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करायचं आहे.